परभणी येथील तुरुंगात सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या मृत्यूनंतर आक्रमक झालेल्या संविधान प्रेमी संघटनांनी पुकारलेल्या भोकर बंदला 100% प्रतिसाद मिळाला असून सकाळपासूनच बाजारपेठेतील एकही दुकाने उघडले नाही. संपूर्ण शहरात कडकडीत बंद पाडून राज्य शासनाचा निषेध नोंदवण्यात आलाय. तसं बंद शांततेत पार पाडण्यासाठी कुठेही अनुसूचित प्रकार घडला नाही. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर परभणी शहरात मोठी दंगल उसळून खासगी व शासकीय मालमत्तेची तोडफोड झाली असल्याचा आरोप करत अनेकांना पोलिसांनी या प्रकरणी आरोपी ठरवले होते. यातच सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचाही पोलिसांकडून आरोपी करून त्याची पोलीस कोठडीतून न्यायालयात कोठडीत रवानी केल्यानंतर त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता. पोलिसांकडून या मृत्यूचे कारण हृदयविकाराने झाला असे सांगण्यात आले. संविधान प्रेमी नागरिकांनी मात्र पोलीस प्रशासनाने केलेल्या बेदम मारहाणमुळेच या तरुणाचा मृत्यू झाला असा आरोप त्यांच्यावर केलाय. पोलीस प्रशासनातील दोषींवर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी दिनांक 16 डिसेंबर रोजी आंबेडकरी संघटनांकडून भोकर बंदचे आवाहन करण्यात आले होते. maharashtra TV 24 साठी कमलाकर बरमकरची रिपोर्ट.